रामकृष्ण परमहंस एकदा गोदावरीच्या तीरावर स्नानासाठी गेले. रामकृष्ण हरी परमहंस असं स्नान झालं आणि रामकृष्ण हरी परमहंस येते पायरीवर येते करते येते करते झाले. पण त्याच वेळेस त्याच पायरीवर हळूहळू एक विंचू चालला होता. चालता चालता टप्प दिशी पाण्यात पडला. रामकृष्ण परमहंसाने पाहिलं, विंचू वाहत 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 निघाला. अंतकरणामध्ये कळवळा निर्माण झाला आणि रामकृष्ण परमहंस धावत धावत त्या विंचवाच्या दिशेने निघाले. पाण्यात पडलेला विंचू पाहिला, विंचू जाणार, बुडणार, मरणार आता. अंतकरणात कळवळा निर्माण झाला. धावत धावत रामकृष्ण परमहंस गेले. पाण्यात पडलेला विंचू खाली हात घेतला आणि हातावर घेतला. जसा विंचू हातावर घेतला ना तसा त्या विंचवानं जोऱ्या डंख रामकृष्ण परमहंसाच्या हातावर मारला. जसा डंख मारला सारं शरीर थरारलं आणि टप्प दिशी विंचू पुन्हा एकदा खाली पडला. क्षण दोन क्षण काय होतं रामकृष्ण परमहंसांना कळेनासं झालं. काही वेळानंतर पुन्हा सावध झाले, इकडं तिकडं बघू लागले. आता इथं विंचू होता, कुठे तो विंचू, कुठे तो विंचू? आणि विंचू वाहत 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 बराच दुरांतर कापून गेला. जीवाचा आटापिटा करून रामकृष्ण हरी परमहंस निघाले निघाले पुन्हा पाण्यात पडलेल्या त्या विंचवाला वाचवण्यासाठी. त्या विंचवाजवळ गेले, खाली हात घेतला आणि पुन्हा एकदा त्या विंचवाला हातावर घेतलं. जसं हातावर घेतलं पुन्हा एकदा जोऱ्या डंख रामकृष्ण परमहंसाच्या हातावर मारला. आता मात्र सारं शरीर थरारलं. हजार इंगळ्या मस्तकात नसाव्या इतक्या असह्य वेदना रामकृष्ण हरी परमहंसाच्या मस्तकात झाल्या. विंचू पडला आणि टपदिशी रामकृष्ण हरी परमहंस खाली बसले. काय होतं कळेनासं झालं. असह्य वेदना झाला, सारं शरीर थरारू लागलं. डोळ्यातून घळघळ घळघळ अश्रू ओघळायला लागले. काही वेळानंतर पुन्हा भानावर आले, पुन्हा बघू लागले. आता होता विंचू कुठे कुठे कुठे? नजर गेली विंचवावर आणि धावत धावत निघाले. पण पायरीवर बसलेले एक मनुष्य हा सगळा प्रकार बघत होता. रामकृष्ण परमहंस त्या विंचवाजवळ गेले, खाली वाकणार तेवढ्या तो सद्ग्रस्त धावत आला आणि रामकृष्ण परमहंसाचे दोन्ही दंड धरले आणि रामकृष्ण परमहंसांना म्हणाला, अहो काय महाराज, काय करता आहात हे? वेडे की काय, वेड लागलं की काय तुम्हाला? मी केव्हापासून बघतोय तुम्ही त्याला वाचवण्यासाठी जातायत. तुम्ही हातावर घेतलं की जोऱ्या डंख तो विंचू तुमच्या हातावर मारतोय आणि तुम्ही त्याला वाचवता आहात. वाचवता कशाला, दगड घ्या, मारून टाका त्याला. वाचवता आहात कसले तुम्ही? माय बापांनो, माझ्या रामकृष्ण हरी परमहंसानं दिलेलं उत्तर खूप गोड आहे. अंतकरणाच्या गाभाऱ्यात घर करा, घरात ते उत्तर ठेवा, उत्तर सोबत घेऊन जा. आज या ठिकाणी माझं कीर्तन सार्थकी लागेल. रामकृष्ण परमहंसाने दिलेलं उत्तर इतकं गोड होतं. दादा, तो विंचू आहे रे, डंख मारणं डंख मारणं हा त्याचा हा त्याचा धर्म आहे. तो जिवंतपणी नव्हे नव्हे तर मरणाच्या शेवटच्या क्षणी बुडताना मरताना सुद्धा डंक मारणं हा त्याचा धर्म सोडत नाही. अरे मी तर जिवंत हाडामासाचा माणूस आहे, त्याला वाचवणं मी माझा धर्म का सोडू, माझा धर्म का सोडू. खऱ्या अर्थानं याच्यासाठी संतांचा अवतार कार्य असतं माय बापा.